आज आपण मस्त अशी हॉटेलला मिळते तशी छान अशी लुसलुशीत दाल खिचडी बनवणार आहोत. बघता क्षणी खावीशी वाटेल अशी मस्त गरम गरम आणि लुसलुशीत दाल खिचडी सगळ्यांनाच आवडते आणि ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अतिशय चविष्ट आणि पुन्हा पुन्हा बनवून खाणार इतकी मस्त दाल खिचडी तयार होते. नमस्कार, Snehal bagul recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दाल खिचडी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला काही डाळी आणि तांदूळ लागणार आहे. तर या ठिकाणी एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी मसूरची डाळ घ्यायची आहे. एक वाटी तांदूळसाठी अर्धी वाटी तुरीची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी मसूरची डाळ. एकदम छान खिचडी तयार होते. प्रमाण लक्षात ठेवा. आता सगळ्या डाळी आणि तांदूळ एकत्र करून घेतलेला आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी फोडणीसाठी या ठिकाणी काही वस्तू बघून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला दोन मोठे कांदे बारीक कट केलेली, हिरवी मिरची, एक मोठा टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता लागणार आहे. खिचडी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये अडीच चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग छान मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग नंतर आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. नंतर हिंग घालूया. हिंग घातल्यानंतर कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची आहे. मस्त खमंग अशी फोडणी द्यायची, खिचडीसुद्धा छान होते. गॅस कमी करून द्यायचा तेल गरम झाल्यानंतर. नंतर कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा आता आपण परतवून घेणार आहोत आणि थोडा कांदा परतवला गेल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत आणि कांदा टोमॅटो मस्त नरम होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर कांदा या ठिकाणी परतवला गेलेला आहे, टोमॅटो घालूया. टोमॅटो घालून कांदा आणि टोमॅटो छान परतवून घेऊ. अर्धा कांदा टोमॅटो परतवून झाल्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि मग कांदा टोमॅटो पूर्णपणे नरम होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो या ठिकाणी पूर्ण नरम झाल्यानंतर एक लहान चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि दोन चमचे गरम मसाला किंवा काळा मसाला घालायचा आहे. काळा मसाला असेल काळा मसाला घाला किंवा गरम मसाला घाला. तर या ठिकाणी मसाले परतवून घ्यायचे आहेत आणि थोडेसे मसाले परतवून झाल्यानंतर अगदी दोन ते तीन चमचे यामध्ये पाणी घालून छान अशी या ठिकाणी मसाले थोडेसे परतवून घ्यायचे आहेत पाणी टाकून.
आता मसाले या ठिकाणी आपण तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेले आहेत आणि एका साईडला कांदा आणि टोमॅटो नरम होतो तेव्हा मी डाळ तांदूळ धुवून घेतले. आता हे डाळ तांदूळ डाळ तांदूळ आपण फोडणीमध्ये घालून परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी दाल खिचडी जी असते ना ती अशी मस्त लुसलुशीत आणि थोडी पातळ असते. तर जेवढे डाळ तांदूळ आहेत त्याच्या चार ते पाच पट आपल्याला या ठिकाणी पाणी घालायचं आहे. म्हणजे खिचडी जी आहे ती अगदी मस्त मऊ लुसलुशीत होते आणि पूर्ण डाळीचा अर्क खिचडीमध्ये उतरतो आणि चवीला दाल खिचडी अप्रतिम लागते. चार पट चार ते पाच पट या ठिकाणी तुम्हाला पाणी टाकायचं आहे. डाळ तांदूळच्या चार चार ते पाच पट पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आणि आता कुकरचं झाकण बंद करून आपण कुकरच्या शिट्ट्या घेणार आहोत. कोथिंबीर जी आहे ती आपण शेवटी घालणार आहोत शिट्ट्या झाल्यानंतर. कुकरचं झाकण बंद करून जवळजवळ तीन शिट्ट्या तरी आपल्याला घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये मस्त अशी डाळ खिचडी शिजते. तर या ठिकाणी पूर्ण तीन शिट्ट्या झाल्या आणि कुकरची पूर्ण वाफ निघून गेली आणि मस्त अशी या ठिकाणी मऊसूत लुसलुशीत अशी छान दाल खिचडी आपली तयार झालेली आहे. आता याला मस्त असा आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी आता आपण खिचडीचं भांडं जे आहे, कुकर जे आहे ते बाजूच्या गॅसवर ठेवून देऊया. आणि इकडे तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर थोडीशी किंचित मोहरी घालायची, थोडंसं किंचित जिरं घालायचं, लसूणच्या बारीक कट केलेल्या पाकळ्या घातलेल्या आहेत, दोन लाल हि लाल मिरच्या घालायच्या आहेत. आणि गॅस बंद केला कारण की तेल गरम झालेलं आहे. खूप जास्त कडकडीत गरम नाही होऊ द्यायचं, नाही तर मग ह्या सगळ्या वस्तू जळतील आणि मग फोडणी करपेल आणि मग चवही बिघडते. नंतर आता थोडंसं लाल मिरची पावडर घातलेला आहे मस्त रंग येण्यासाठी तडक्याला. हा तडका आता खिचडीवर खिचडीवर घालून घेतलेला आहे. तडका घातल्यानंतर आता बारीक कट केलेली छान अशी कोथिंबीर घालूया. तडका आणि कोथिंबीर खिचडीमध्ये मिक्स करून देऊ. तर या ठिकाणी तुम्ही तूप पण घालू शकतात, नाहीतर मग ताटामध्ये आहे त्यावेळेस ज्या वेळेला तुम्ही खिचडी घेणार त्यावेळेस मस्त साजूक तूप घालायचं आहे या दाल खिचडीमध्ये. तडका देऊन दाल खिचडी अप्रतिम झालेली आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये खिचडी काढून घेणार आहोत. छान अशी लुसलुशीत मऊसूत पातळ अशी दाल खिचडी हॉटेल स्टाईल, हॉटेलपेक्षा पण भारी अशी खिचडी तयार झालेली आहे. त्यावर थोडंसं साजूक तूप घालूया. मस्त अशी दाल खिचडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.